कशाला? काय आहे ते? रिव्हर आहे ना?
हो.
कशी आहे रिव्हर?
छान आहे, याच्यामध्ये जाऊ आपण.
वाव.
आपण याच्यामध्ये जाऊ का?
पण तिथे बोटच नाहीये ना ग. बोट नाहीये. इकडे बघ, आहे का बोट?
हाय.
कुठे आहे?
इथं इथं समोर आहे.
बापरे, किती कचरा आहे ना.
हा.
असं पा रिव्हर पाशी कचरा टाकतेत का? आहे ना, रिव्हर घाण होते ना याच्याने.
नाही.
हो.
मम्मा मम्मा, पप्पा कधी येतील ग?
पप्पा आल्यावर मग जाऊ आपण.
आणि असं पाहताय तुम्ही की इथं दर्शनाला जायचं आणि छान गाणं लागलं म्हणून चिऊचा डान्स पण चालू होता आणि मस्त असं डान्स पण करत होती. तर आज चिऊ राम मंदिरात आलेली आहे दर्शनासाठी. हे चिऊ आता रामाचं दर्शन करते आणि खूप सुंदर अशी मूर्ती होती राम लक्ष्मण आणि सीताची. आणि मग तिथं झोक्यामध्ये रामाचं प्रतिस्थापना केलेली.
समोर ये, समोर इथे.
तर मग त्या स्थापनेमध्ये चिऊला झोका द्यायचा होता.
हम्म.
तर ती म्हणते मी बाळाला झुझू करते आई, आणि ती अशी बाळाला झोका पण देते.
इकडे बघ समोर, आईकडे बघ.
<laughs> खूप आवडतं चिऊला बाळ.
बस बस बस.
आणि मग आम्ही निघालो. आल्याच्यानंतर तिथं यात्रेत चिऊ आईस्क्रीम खाल्ली मस्त मस्त डान्स करत करत एन्जॉय करत आईस्क्रीम पण खाल्ली.
अशी चिऊची मज्जा चालली आहे. सगळं दर्शन झालं, सगळं झालं, आता काय खायचं? तर मग चिऊ रेफर केलं की चिऊला आता आईस्क्रीम खायची आहे आणि तिचे पप्पा खाणार आहेत पाणीपुरी आणि चिऊ आईस्क्रीम. आईला सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे आई काहीच खाणार नाहीये, फक्त चिऊची मज्जा होतीये. हो ना? कशी होतीये मज्जा पाहू? हा. आणि चिऊला हे कोणती वाली आईस्क्रीम पाहिजे होती चिऊला? हा, ही आईस्क्रीम खायची होती तिला वांडोची. तर मग अशी मज्जा करतीये मस्त बाहेर. आणि फ- आता खाल्ल्याच्या नंतर कुठे जायचं? श्रीरामला. आता झालं ना, सगळं झालं, आता आता घरी जायचंय ना? हा. आणि आईस्क्रीम खाऊन मग आता घरी जायचं. आता चिऊचे पप्पा पाणीपुरी खातायत मस्त. हे पा, छान पाणीपुरी आणली आहे आणि मस्त खातात. चिऊला खायची आहे का पाणीपुरी? चिऊची तर इच्छा खूप आहे, पण काय काय खाणार आहे एकटाच? आ.
आणि फ्रेंड, अशी झाली रामनवमी. रामनवमीच्या दिवशी चिवनं काय काय मज्जा केली तुम्ही तर पाहिलीच आहे. चिवची ही मज्जा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. चिवचा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब करा. बाय.